नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते kitchenwalistory या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करूया दुपारच्या छोट्या भुकेसाठी मक्याचा चिवडा. तर त्यासाठी इथे मी पावशेर मक्याच्या लाया घेतलेल्या आहेत. या तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आरामात उपलब्ध होतील. या आपल्याला आधी चाळून घ्यायच्या आहेत, कारण बऱ्याच वेळा खूप दिवसाच्या झाल्यामुळे यामध्ये सोनकिडे किंवा बरीचशी घाणही असते, त्यामुळे हे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, याचा खाली बारीक भुगा असा पडून गेलेला आहे, म्हणजे हा तेलात तळताना बिलकुलही आपलं तेल खराब होणार नाही. आता एका कढईमध्ये तेल गरम करून आपण मुठमुठभर या लाया घालून तळून घेऊयात. फक्त या लाया तळताना आपल्याला अशा प्रकारचा मोठा झारा वापरायचा आहे. हा चिवडा खूप लवकर तळून होतो, त्यामुळे जर तुम्ही छोटा झाऱ्या वापराल तर आपला हा चिवडा बाहेर काढताना करपण्याची शक्यता असते. त्यामुळे एकतर मुठमुठभरच या लाया घालायच्या आहेत आणि मोठ्या झाऱ्याने लगेच त्या बाहेर काढायच्या आहेत. लाया जरी तुम्ही तेलामध्ये खूप टाकल्या तरी त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि एकदम कडक होतात, अशा मस्त कुरकुरीत अशा त्या लाया बनत नाहीत. त्यामुळे शक्यतो थोड्या थोड्या करून या लाया तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. अगदी काही सेकंदमध्ये या लाया तळून होतात. हे पहा, तेलात टाकल्या टाकल्या आपल्या लाया किती मस्त अशा फुलत आहेत. हा मक्याचा चिवडा खूप लवकर बनतो आणि तितक्याच पटकन संपतो सुद्धा, कारण हा चटपटीत आणि झणझणीत चिवडा सगळ्यांना खायला खूप आवडतो. जर दुपारी छोटी भूक लागलेली असेल तर तुम्ही प्लेटमध्ये हा चिवडा घेतलात तर झालं, परत काहीही मागायची गरज नाही. मुलांच्या शॉर्ट ब्रेकला सुद्धा तुम्ही हा चिवडा देऊ शकता. मुलं तो संपवूनच परत आणतील, इतका हा कुरकुरीत चिवडा मुलांना आवडेल. आता आपला हा चिवडा 2 ते 3 मिनिटांमध्ये सगळा तळून झालेला. हा सगळा चिवडा आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि याचा आवाज तुम्ही ऐकतच असाल किती कुरकुरीत असा येतोय. आता त्याच राहिलेल्या तेलामध्ये आपण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेऊयात. या लसणाच्या पाकळ्या मी जरा ठेचून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त असा तेलामध्ये उतरतो. अगदी काही सेकंदांमध्येच आपल्या लसणाचा कलर छान गोल्डन असा झालेला असेल. मग आपण हा लसूण काढून घेऊयात आणि तो चिवड्यावर घालून घेऊयात. आता परत त्या तेलामध्ये आपल्याला 20 ते 25 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहता कामा नये. जर तो थोडासा जरी ओला राहिला तर आपला चिवडा सादळू शकतो, त्यामुळे अगदी कुरकुरीत आणि क्रंची असा आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता हा कढीपत्ता सुद्धा आपण चिवड्यावरती काढून घेऊयात. आता या तेलामध्ये मी बारीक बारीक पातळ असे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते कापही आपण छान तळून घेऊयात. खोबरं अगदी खरपूस असं आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं चिवड्यासोबत खाताना खूप छान त्याची टेस्ट येते.
आता खोबऱ्याचा कलर छान गोल्डन ब्राऊन झाला की तेही काढून आपण चिवड्यावरती घालून घेऊयात. आणि त्या तेलामध्ये भरपूर असे शेंगदाणे आपण घालून घेऊयात. चिवड्यातले शेंगदाणे कोणाला आवडत नाहीत असा माणूस शोधून सापडणार नाही. आमच्या इथे तर शेंगदाणे निवडून निवडून खायचे चाललेले असतात, त्यामुळे मी थोडे जास्त शेंगदाणे तळून घेत आहे. तर हे पहा, आपले शेंगदाणे सुद्धा मस्त खरपूस खमंग असे तळले गेलेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. तुमच्याकडे जर पंढरपुरी डाळ असेल तर ते सुद्धा तेलामध्ये तळून तुम्ही घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान अशी चव येते. पण मला ते मिळालंच नाही, त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि मनुके घालून घेऊयात. तसेच 2 चमचे यामध्ये लाल तिखटही घालायचं आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण यामध्ये आवर्जून 1 ते 2 चमचे पिठी साखर मात्र घाला. यामुळे आपल्या चिवड्याला अगदी बाजारसारखी थोडीशी गोड, थोडीशी तिखट अशी चव लागते. तसेच जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तीही आवर्जून घाला. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घातला तरीही चालेल, त्याने आपल्या चिवड्याला एकदम चटपटीत अशी टेस्ट येते. आता हे सगळे जिन्नस आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला याच्या आवाजावरूनच कुरकुरीतपणाचा अंदाज येत असेल. तर पाहिलं तुम्ही किती झटपट होणारा हा चिवड्याचा प्रकार आहे आणि चव म्हणाल तर एकदम अप्रतिम. हा चिवडा खाताना यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मग याची चव पहा. आहा, मस्त. काय मग तुम्ही कधी करताय हा मक्याचा चिवडा? आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.